शहापुरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची शिवसेनेकडून अंमलबजावणी. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश धर्तीवर लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यात देखील केली असून तीन जुलै रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी येथील शेकडो महिलांना तालुक्यातील आकाश सावंत पार्कमध्ये प्राचार पाचारण करून त्यांना या योजनेचे फॉर्म वाटप करून आणि एकमेकींना पेढे भरून या कार्यक्रमाचा शुभारंभचा कार्यक्रम पार पाडला. यावेळी जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी पोलीस पाटलांना अनुदानात केलेली वाढ, ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवासात दिलेली शंभर टक्के सवलत, महिलांना दिलेली पन्नास टक्के सवलत, महिलांसाठी दिलेली पिंक रिक्षा, दिव्यांगांना दिलेली सवलती, बेरोजगारांना डिग्री आणि डिप्लोमा होल्डर यांना युती शासनाने दिलेल्या बेरोजगार भत्ता, शेतकऱ्यांना सात एच पीपर्यंत दिलेली विजेची सवलत, एक रुपयात दिलेला पीक विमा, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर दिलेली मोफत आरोग्यसेवा, दीर्घ आजारांवर दिलेली मोफत उपचार याबाबत उपस्थित शेकडो महिलांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमचे मोठे भाऊ असतील तर मी शहापूर तालुक्यातील माझ्या माय भगिन्यांचा लहान भाऊ असून तुम्हाला येणाऱ्या अडीअडचणी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी सर्वतोपरी मदत आम्ही गावागावात येऊन करू. तसेच या योजनेचे पैसे माझ्या माय भगिनीच्या खात्यावर पडत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अशी ग्वाही शहापूर तालुक्यातील आकाश सावंत पार्कमध्ये झालेल्या शिवसेना जाहीर सभेमध्ये उपस्थित महिला वर्गांना त्यांनी दिली. या प्रसंगी उपस्थित महिलांनी महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनोमन आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित महिलांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख विद्याताई फरडे, गटनेत्या कामिनी सावंत, संपर्क प्रमुख आकाश सावंत, अरुण कासार, माजी उपतालुका प्रमुख पद्माकर वेखंडे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती निलेश भांडे, माजी बांधकाम सभापती मंगलाताई भांडे, दिनेश परटोळे, बाळू शिंगोळे, किसन निचिते, मिलिंद भोईर, गीता भोईर, रणजित भोईर, सचिन तावडे, महिला आघाडी तालुका सचिव अंकिता गोष्टे, उपतालुका प्रमुख शकुंतला गावंडे, ग्रामपंचायत सदस्या सारिका वेखंडे, खर्डी शहर प्रमुख वैशाली बेंडकुळी, खर्डी विभाग प्रमुख रेखा बागुल, पुंडलिक पडवळ, चंद्रकांत फरडे आदी मान्यवरांसह शेकडो महिला भगिनी आणि पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
प्रत्येक महिलेनं ऐकावं, अतिशय मार्मिक उत्तर होतं. त्या मावशी म्हणाल्या होत्या की ताई, नवरा माझा भरपूर कमावत असेल पण मला साधी चप्पल जरी घ्यायची तरी मला माझ्या नवऱ्यासमोर हात पसरावे लागतात. आणि ते जर आम्हाला टाळायचं असेल, प्रत्येक महिलेसाठी हा संदेश आहे माझा, ते जर आम्हाला टाळायचं असेल तर आम्हाला स्वावलंबी व्हावं लागेल. आणि ते स्वाभिमानाने सांगितलं पाहिजे, अभिमानाने सांगितलं पाहिजे की प्रत्येक महिलेचा स्वाभिमान आणि स्वावलंबीपणा जर जपण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं. त्यांचे मनापासून आभार मानते. ही लाडकी बहीण योजना जी आहे, माझी लाडकी बहीण योजना, ही चालू करण्याचा उद्देशच तो आहे की कुठल्याही महिलेला त्या ते तुम्ही वाचलं जर महिलेचा जे पण त्यांनी सांगितलंय, खूप खूप विचार करून त्यांनी प्रत्येक महिलेचा खूप विचार केलेला आहे. विवाहित महिला, एकवीस ते पासष्ट वयोगटातली विवाहित महिला, विधवा महिला, परितक्त्या महिला, परितक्त्या म्हणजे मला सांगितलं पाहिजे हे आठवणीने, परितक्त्या म्हणजे ज्यांना नवऱ्याचा आधार नाहीये, नवऱ्याने सोडून दिलेला आहे अशा महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला, या सगळ्या महिलांचा विचार करून मुख्यमंत्री साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, साहेब आता जिल्हा प्रमुख साहेब तुम्हाला सर्वच माहिती देणार आहेत काय काय आहे काय नाही, पण तुम्ही हे पंधराशे रुपये तुमच्या हक्काचे आहेत.
हा आपल्या महिलांसाठी अतिशय एक सुवर्ण दिवस म्हणून आपण त्याला मानला पाहिजे. या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री म्हणजे आपल्या विचार घ्या, एका सामान्य कुटुंबातनं ते मोठे झालेले आहेत. आज सर्वसामान्यांच्या घरातून त्यांचा जन्म आलाय आणि म्हणून असामान्य लोकांची त्यांना जाणीव आहे. असे आपले संवेदनशील मुख्यमंत्री यांनी महिला सक्षमीकरणासाठी मगाशी कामिनीने जे सांगितलं तर प्रत्येक महिला काय लागते, एखादा पन्नास रुपये जर घ्यायचे असतील तरी आपल्या सासूबाईंकडे मागा लागतात, नवऱ्याजवळ नवऱ्याजवळ मागतात, कोण देतो कोण नाही देतो. पण ती ही जी महिलांची कुचंबना होते याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशील मुख्यमंत्री आहेत तर त्यांना माहिती आहे, गरिबी जाणीव त्यांना माहिती आहे. त्यांनी सुद्धा आपल्यासारखा जसं तुम्ही रोजी रोटी करता ना, ते ते सुद्धा एका ठाण्यामध्ये रिक्षा चालवत होते. रिक्षा चालवणाऱ्या माणसाला ही माहिती आहे गरिबी का असते. असा दुसरा मुख्यमंत्री होणार नाही. ते काय सोन्याचा चमचा घेऊन आले नाही, डायरेक्ट काय खुर्चीवर बसले नाही. अतिशय गरिबीतनं रिक्षा चालवत शाखा प्रमुख झाले, शाखा प्रमुख नगरसेवक झाले, नंतर म्हणजे महा महापौर झाले, नंतर ते आमदार झाले आणि आज ते आपल्या सगळ्यांच्या कृपेने मंत्री आहेत. जशी तुम्हाला ही योजना चालू केली कोणती, मुख्यमंत्री लाडकी लेक योजना, लक्षात ठेवा, मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी झाल्यात, लाडकी बहीण योजना सगळ्या तुम्ही मुख्यमंत्र्या लाडक्या बहिणी झाल्यात, बरोबर नाही? त्यांनी म्हणजे तुम्हाला एक मजबूत भाऊ भेटला आणि तो म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आपला. आता तुम्हाला दुसरा कोणी याच्यापेक्षा मोठा भाऊ भेटणार आहे का? एकच मोठा भाऊ. आणि त्यांनी अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांचा एक केंद्र म्हणून अनेक तुमच्या महिलांना सक्षम करण्याच्या योजना केल्या. त्यामध्ये हे असेल लेक लाडकी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, अजून महिलांसाठी एक पिंक रिक्षा. तर ज्या महिलांनी आपण आता माहिती नाही, पहिले आपण गाड्या मुलं मुली चालत नव्हत्या, आता त्या पण स्कूटी चालवल्या जातात. महिलांनी सुद्धा रिक्षा का चालवू नाहीत, बरोबर नाही? म्हणून त्यांना सुद्धा एक पिंक रिक्षा, काही महिलांची रिक्षा या चालवतील. अशा प्रकारे तुम्ही जर तुम्ही ठाण्यात गेले, कल्याणमध्ये गेले, तुम्हाला तो कलर मिळाले असेल तर त्याच्यावरती ड्रायव्हर असते, महिला असते. असे अनेक सक्षमीकरण तुम्हाला दिलेले हे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या अनेक गोष्टी आहेत. तर त्यांनी फक्त महिलांना, पुरुष काही करतो पण महिलांना एवढं बंधन का, त्यांच्या जर दोन पैसे असले त्या सुद्धा बाहेर पडतील. त्यांनी पहिली गोष्ट बघा, आपल्या लेकीबाळे आपल्या सगळ्या तुम्ही लोक काम करता, आपल्या मुलींना शिकवायला तुम्ही गावात पैसे नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला माहित असेल एका एक हकीकत सांगतो मी, ज्यावेळेस सरकारने पहिली योजना केली, मुख्यमंत्र्यांनी पहिली योजना केली होती, त्या सर्वसामान्य लोकांना म्हणजे शिक्षण पहिले पन्नास टक्के केलं होतं, पन्नास टक्के. किंवा तुम्हाला जर कोणाला इंजिनिअरिंग करायचं असेल, डॉक्टर करायचं असेल, वकील करायचं असेल तर पन्नास टक्के सरकार द्यायचा आणि पन्नास तुम्ही तुम्हीच भरायचे. पण एक अशी घटना घडली, त्याला साक्ष मी आहे. मी जेव्हा अमरावतीला अधिवेशनामध्ये होतो, एका पोरीने आत्महत्या केली आणि त्याची चिठ्ठी लिहून ठेवली घरामध्ये, का मुख्य माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही आम्हाला खूप आधार दिला, परंतु तुम्ही दिलेली पन्नास टक्के फी ही आम्हाला माफ झालीच, परंतु आमच्या आई वडील एवढे गरीब आहेत तर ते पन्नास टक्के सुद्धा फी भरू शकत नाही, म्हणून मला फी न भरता आल्या कारणाने मी आत्महत्या करत आहे. हे जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या कानावर आलं, मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आपला चंद्रदादा पाटील यांना फोन केला. ते त्या शिक्षण ते मंत्री होते शिक्षण खात्याचे, तांत्रिक शिक्षणाचा त्यांना विचारला हे काय आपलं हे करा देतं, काय करावं लागेल. मागे पुढे न विचार करता त्याच रात्रीला त्यांनी घोषणा केली, याच्या पुढे सर्वसामान्य मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण, म्हणजे कोणाला आत्महत्या करायला नको. आणि आज कोणी आज तुम्हाला माहिती आहे प्रत्येक आपला तुम्ही लोक काम करताय, शेवटी कोरोना शिकवायला कोणाला पैसा येतात, आता तुम्हाला त्याची गरज लागणार नाही. तुमच्याही मुली डॉक्टर होऊ शकतात, तुमच्याही मुली वकील होऊ शकतात, तुमच्याही मुली इंजिनियर होऊ शकतात. म्हणून आता डोक्यातनं काढा का आता शिक्षणाला पैसा लागतो, बरोबर नाही? तर आपण काय करतो, तुम्ही लोक सर्व गोरगरीब आहात, कोण मजुरी करतोय, कोण भांडी करतोय, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये लोक जातात. पण आता मुलांना शिकवा, हे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं तुम्हाला एक वचन आहे. नंतर पुढे आपण बघा, ज्या महिला होत्या, पहिल्या महिला घरी राहायच्या, आता खेड्यापाड्यात जे लोक आहेत एस टी मध्ये, आता वाशेला ह्या साईडला तुमची जर डोळकाम वाशेला तिकडून एस टी यायला बोलला म्हणजे शंभर रुपये लागतात. सरकारने काय केलं, महिलांसाठी पन्नास टक्के सूट सूट दिली की तुम्ही आता बघा शहापूरमध्ये जास्त तुम्हाला महिला दिसतील, पुरुष कमी आहेत ना, तर पण पन्नास रुपये जरी वाचले पुरुषाच्या मागे तरी पन्नास रुपये तर काहीतरी म्हणजे काहीतरी साखर घेऊन एक किलो घेऊन जातो. महिला माहिती आहे महिलांना काय लागतं ते, महिला एक एक पैसा वाचवतात. त्या सर्व मुख्यमंत्र्यांनी फक्त तुमच्यासाठी केलेलं आहे का महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला पुढे आल्या पाहिजेत, महिलांचा विकास झाला पाहिजे, अशा अनेक त्यांनी योजना राबवल्या आहेत. यापुढे जे आता ही काही जी योजना आहे या योजनेला पूर्ण आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळेपर्यंत आम्ही तुमच्यावर राहू. समजला? तुम्ही आम्ही आता अर्ज भरला, फॉर्म तुमचे घेतले असं नाही, त्याच्यासाठी ज्या होत्या उत्पन्न दाखला तो कॅन्सल केला, कारण उत्पन्न दाखला करायचा असेल तलाट्याकडे फेरी मारायला लागतात, तहसीलदारकडे फेरी मारायला लागतात. पण डॉमिसेल बाबा रहिवासी दाखला तोही सरकारने कालच्या मिटिंगला पुन्हा बंद केला. आता तुम्हाला फक्त हा फॉर्म भरायचा, जे काय असेल ते म्हणजे तुमच्या जर.